जातीचे जातीवंत मर्दाचा बाणा महाराष्ट्र राणा वाजे खनखना पैलवान तो जाना.
आकाश माने.
ते पैलवानानं जाणलं. नाना स्वतः पैलवान सुभेदार तालीम
सुंदर एकेरी पट, गुडघ्यातनं पट काढण्याचा प्रयत्न आहे रेडचा.
शिवराम दादावाले सुभेदार तालीम. काल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी Abhijit Katke D Y S P additional S P पल महाराष्ट्र केसरी विजय भाऊ चौधरी उपस्थित होते.
अतिशय तुल्यबळ अशा लढती.
उद्याही अनेक महाराष्ट्र केसरी हिंद केसरी उपस्थित राहणार आहेत सगळे पैलवान मंडळी.
कॅमेरामन
कारण ओ
परत दुहेरी पट.
आंतरराष्ट्रीय क्रिकेटरही सुरेश रैना बॅट्समन ते खास आकर्षण असणार आहे आणि असा सोहळा आहे म्हणून भान ठेवून योजना आखावी लागते. गेले दीड दोन महिने याचं नियोजन.
सर्व गुणसंपन्न अशी कुस्ती स्पर्धा सेना केसरी.
हा
अभिनंदनास पात्र आहेत प्रमोद मानगिरे साहेब.
बजरंग बली आलं का लक्षात? मला माहिती आहे ते त्या कारण ते पब्लिक तिकडे
सर्व गुण संपन्न अशी ही कुस्ती स्पर्धा या ठिकाणी दुसऱ्या दिवशीच्या
आलं का लक्षात? आणि ते अरे कुस्ती की माझं ते लक्ष असतं बजरंग बली कधी म्हणायचं.
दुपारच्या सत्रामध्ये सुरू होत झालेले आहे.
हॅलो आहे ना ताकद बळाचा आणि बुद्धी चातुर्याचा, शक्तीचा, युक्तीचा. कुणीच कोणाला हप्ते भरलाय तुषार डुबे पैलवान उपहिंद केसरी नक्की मला माहित आहे ना. हा कारण आपल्या दैवतांचाही कुस्ती होद्या जयघोष झाला पाहिजे. जयघोष झाला की जोश येतो आणि सुप्त अंतकरण तरारोन उठत, तरारोन. म्हणून आपल्या दैवतांचा आपण जय जयकार करत असतो. त्या पद्धतीने सगळे एकट्टा असे असल्यानंतर एक जल्लोष निर्माण होतो, जल्लोष. आणि तुफानी कुस्ती झाल्यानंतर तो एक बराबर टायमिंगला जयघोष निश्चित केला जाईल. कारण आमचे मार्गदर्शक अशोकराव माने अतिशय नामवंत पैलवान आणि उपमहाराष्ट्र केसरी, बारीक लक्ष त्यांचं कुठेही प्रमोद नाना भानगिरे. हा
यानंतर होणारी कुस्ती आहे. पैलवान तयार राहायचे दयानंद पाटील सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि शुभम मगर सोला.
चौगुले.
I B N Lokmat का? वा, छान. प्रमोद नानांची या ठिकाणी I B N लोकवरती मुख मुलाखत या ठिकाणी मॅडम यांना घेतलेली आहे आणि सर्व माहिती या ठिकाणी, कारण प्रसार माध्यम या मंडळींना विविध चॅनेल, सोशल मीडिया मंडळीनंच आपल्या पैलवान केला जो प्रसार माध्यमातून जो प्रचार केलेला आहे.